क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, Maharashtra राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, अमरावती जिल्हा मिनी गोल्फ असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय अमरावती येथे संपन्न झालेल्या विभागस्तरीय मिनी गोल्फ स्पर्धेमध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय ग्राम यावर्डे येथील चौदा व सतरा वर्षे वयोगटातील एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी सतरा विद्यार्थ्यांना मेडल प्राप्त झाले. या स्पर्धेत सतरापैकी आठ मुलींनी प्रथम क्रमांक गोल्ड मेडल प्राप्त करून राज्यस्तरासाठी झेप घेतली आहे. विभागीय क्रीडा संकुल मानकापूर नागपूर येथील सहा ते दहा फेब्रुवारी दरम्यान आयोजित राज्यस्तरीय खेळण्यासाठी पात्र ठरलेले विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. सतरा वर्षे आतील मुलीच्या टीम इव्हेंटमध्ये प्राची हिम्मत आडोळे, वेदिका निरंजन करडे, जान्हवी पारे, मुक्ता कापसे, आचल दिहाडे, प्रशिका मानवतकर, सृष्टी करडे, आरती बोनके आदींनी प्रथम क्रमांक मिळविला व राज्यस्तराकरिता पात्र ठरल्या. या आठ विद्यार्थिनींचे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता प्राप्त केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून अभिनंदन केले. सर्व खेळाडूंनी अतिशय उत्कृष्ट खेळ करून अमरावती विभागातून यशस्वी होण्याचा बहुमान मिळविला. त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने तसेच शाळेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय शाळेतील क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर व मुख्याध्यापक विजय भड यांना दिले आहे. यशस्वी खेळाडूंचे संस्था अध्यक्ष योगेश खोपे, सचिव वामन घोडे व सर्व संचालकांनी कौतुक केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर तसेच शिक्षक गोपाल काकड, अनिल हजारे व शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेश लिंगाटे आणि राजेंद्र उमाडे यांनी अभिनंदन केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.